और मान्यवर, महाराष्ट्र के वडानगे गांव में महादेव की मंदिर पर दावा किया और बीड में कंकलेश्वर मंदिर की 12 एकड़ जमीन waqf board ने जबरन ले ली।
ज्या मंदिराबद्दल शहा संसदेत बोलतायत ते मंदिर तुम्ही सध्या स्क्रीनवरती बघू शकता. या व्हिडिओत बोलताना अमित शहा यांनी महाराष्ट्रातील दोन गावांमधील मंदिरांचा उल्लेख केला. एक म्हणजे महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या वणंगे गावातील महादेव मंदिर आणि दुसरं बीडमधील कंकालेश्वर मंदिर. कंकालेश्वर मंदिराची 12 एकर जमीन वक्फ बोर्डाने जबरदस्तीने ताब्यात घेतली असं शहांनी संसदेत सांगितलं. याबद्दल कंकालेश्वर मंदिराच्या पुजाऱ्यांना आमच्या प्रतिनिधींनी विचारलं असता ते म्हणाले,
हे काल जे त्याची वक्फ बोर्डामध्ये ते अमित शहा जे बोलले ते 101% खरं आहे. इथं जे जे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत रणजित सिंह झुंबरसिंह चव्हाण, 2017ला त्यांनी जमीन 30 लाख रुपये एकरने ही जमीन सगळी विकली. नोटरी आधारे सगळी जमीन विकली गेलेली आहे आणि ती जमीन विकून त्यांनी पैसे हडप करून खाऊन टाकले. नंतर इथं आम्ही सगळं वारंवार चौकशी केली, केंद्रीकर साहेबाकडे गेलो, इथं SPकडे गेलो, सगळ्या जितके SP, collector, तहसीलदार माझ्याकडे ढीग लागला, सगळे कागद तुम्हाला दाखवतो. इथं कुणी बघितलं नाही. जेव्हा अमित शहानी काल संसदेमध्ये बोलले, लगेच SP साहेबाचा फोन आला, ॲडिशनल साहेबाचा, बाबा तुम्ही या, तुमच्याकडे भेटायला येतो मी, 4 नंतर तुमचा टाईम घेतो. त्यांनी इतका टाईम दिला आम्हाला.
आता मात्र संसदेत waqf board कायदा पास झालाय, त्यामुळे याचा काय निर्णय लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. waqf board कायद्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.